काही नव्हतं आणि वास्तव ऐकल्यापासून तो म्हणजे जवळजवळ माझा दासच झाला त्यामुळे माझं बरं काय पण ती कशी काय म्हणजे संजय त्याची पारायण मला वाटतं प्रत्येक बत्तीस वेळा झालं असेल त्यामुळे आपण ते स्किप करूया म्हणजे हा क्वेश्चन आपण ऑप्शनला टाकूया कारण ते मी खूप वेळा सांगितलं की आणि संजय दत्त मला आवडायचं म्हणजे आता त्याला आवडायला पण कारण मी लहानपणी मला संजय दत्त म्हणायचे जसे सिल्की होते माझे जे असे उडायचे त्यामुळे आपल्याला म्हणतो ना संजय पण तरी त्याला भेटेपर्यंत भेटल्यावर तुम्हाला मित्र मित्रच झाला असता काय त्याच्यात कधीच माझ काही त्याशी भांडणाचा बह पण नाही झाला कधी तो अजूनही तेवढाच प्रेम करतो माझ्यावरती आणि वास्तव ज्या वेळेला ऐकला त्याच्यानंतर तो तो माझा म्हणतो ना दास रोज सकाळ दुपार संध्याकाळचा फोन असायचा काय करतोय भेटतोय पण तो वास्तव झाला ना मला ना तो पिक्चर झाला तो इट डिझर्व पण त्याच्यानंतर पिक्चर म्हणजे माझं आयडेंटिटी वाचतो नाही अस्तित्व बद्दल मला ऐकायचं आहे अस्तित्व आहे माझी आयडेंटिटी काकस्पर्श आहे माझी आयडेंटिटी बागरुण आहे माझी आयडेंटिटी जी देश आयडेंटिटी लालबाग पडले किती पिक्चर गेले मी नटसम्राट आहे म्हणजे तरी आपलं ते वाचतं वास्तव ठीक आहे झालं ना तो वाईट नाही मला आदर ते मला वाटतं जरा जास्त बोललं जातं बद्दल अस्तित्व माझा फेवरेट पिक्चर काय माझ्या मुलीसाठी लिहिलेला पिक्चर आहे मी ते मला थोडस ते काय अजूनही वाटतं की माझ्या लहानपणापासून की माझ्या आईचं नाव कमल होत तर मी आजीकडे गेलो की ते कमल म्हणायचे घरे चारुलता म्हणायचे मी आईला एकदा विचारलं का आता म्हणलं इकडचं नाव माझं म्हटलं का नाही इकडचं नाव कमल काय वाईट आहे मी असा हा काही इरिटेटिंग पहिल्यापासून होतं वाटतं म्हणजे मी छळायचो आईला तू का नाव बदललंस तू चारुलता नाव का ठेवलंस तुझं कमलती रे माझ्या हातात काही नव्हतं हे इथे ती पद्धत होती इकडचं नाव आणि तिकडचं नाव तर जेव्हा मला मुलगी झाली तेव्हा म्हटलं की कोण डेरिंग असेल का हिचं नाव बदलायचं म्हणून मी तो अस्तित्व लिहिला तिच्या माझ्या मते की जगात एकच नातं हंड्रेड पर्सेंट कन्फर्म आहे ते आईचं आणि मुलाचं कारण तिच्या तिच्यातलं झालेला आहे तू तिच्याबद्दल यू आर अ पार्ट ऑफ हर बाप आई म्हणते तू बाप आवाज नाही करायचा बापाने फुशार काही मारूच नाही आता ते डीएनए बीएनए झाले का तेव्हा काय आईने ठरवायचं हा की नाही तरी त्याचं नाव का हा मला पहिल्यापासूनचा राग होता तेव्हा मी तो अस्तित्व लिहिला मी आणि ती स्टोरी तशीच लिहिली की अठ्ठावीस वर्ष एक माणूस एका मुलाला ओढवत किती मायार का दिसतो कळल्यावर लगेच त्याचं कसं चेंज होतं तर तो इज वन ऑफ माय मोस्ट फेवरेट फिल्म एक तर तो माझ्या मुलीसाठी लिहिलं म्हणून आणि दुसरं म्हणजे मी ह्या जगात मी म्हणतो ना मी खूप देवात विश्वास ठेवलेला माणूस आहे मी खूप स्ट्रॉन्च हिंदू आहे म्हणजे पण मी मी स्ट्रॉन्च हिंदू आहे पण मी अँटी रिलिजन नाही कुठल्या पण हिंदू मायार का स्ट्रॉंग तुम्हाला शोधून सापडणार नाही दुसरं मी देव देव म्हणजे देवात माझा भयंकर विश्वास पण नेवर सी मी की आज या देवळात गेला आहे आज उपास धरला आहे की देवासमोर उभ आहे मी कुठे बसून मग रात्री उठून पण बोलतो त्याची सलाम ही इज माय फ्रेंड त्यामुळे देव मी खूप वर ठेवतो आणि ते वर मी माझ्या आईला ठेवतो कारण ॲज मी इतकी स्ट्रॉंग पर्सनॅलिटी जगात कोणी बघितलेली नाही म्हणजे इन्स्पाईट ऑफ माय फादर्स अल्कोहोलिझम सहा मुलांना वाढवलं ओ माय गॉड म्हणजे मी हा पिक्चर दाखवला तर लोक म्हणतील किती मेलोड्रामा हा खोटा आहे इतकं माझ्या आईने केलं आहे आणि ते मला सांगायचं पण नाही आहे ते माझं पर्सनल आहे ते मला जगाकडनं तिच्यासाठी पा पोचपावती नको ती मला माहिती आहे ती काय होती सो ती फॉर मी शी इज गॉड एक ती एक नंबर त्याच्यानंतर सगळे देव त्याच्यानंतर सगळी देव माणसं त्याच्यानंतर मुलं येतील मध्ये कधीतरी बायको येईल मध्ये कधीतरी पण वरती सगळ्यात आणि माझं कायम असं म्हणणं आहे की बाई ही पुरुषापेक्षा वेन टाईम कम्स टेन टाइम्स मोर स्ट्रॉंगर त्यामुळे ते माझ्या पिक्चर मधनं रिफ्लेक्ट होत माझी रीमा वॉज मोर स्ट्रॉंगर दॅन संजय प्रतिम वास्तव माझ्या सगळ्या बायका स्ट्रॉंग आहेत माझी नम्रता शिरोडकर वॉज अ प्रॉस्टिट्यूट पण तिचं दम होता सांगायला गेट आउट म्हणून त्याला तसं माझी तब्बू वॉज व्हेरी स्ट्रॉंग ते सबकॉन्शियसली बिकॉज आय बिलीव म्हणजे माझ्या लालबाग मध्ये माझी सीमा बिस्वास वॉज व्हेरी स्ट्रॉंग वीणा जामकर वॉज व्हेरी स्ट्रॉंग तर त्यामुळे ते, ते माझं कधीच जाणार नाही मी माझ्याकडे कधीच माझ्याकडे बाई ही वीक दाखवणार नाही मी बिकॉज आय डोंट बिलीव्ह देअर वीक तर ते एक सबकॉन्शियसली येतंच माझं ते बिकॉज थँक्स टू माय मदर आणि ज्या ज्या बायका म्हणजे मला म्हणजे मेधा म्हणा किंवा माझी पहिली बायको म्हणा दे मला मी आज जो आहे ना त्याच्यात नाईंटी पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन बायकांचं आहे व्हॉट एवर आय एम टू डे आणि आता काय आमच्या मुली आहेत ती ना मुलगा पण चांगला आहे माझा स्वीट हार्ट पण मुली माझ्या मला माझी मोठी मुलगी अश्वमिती अशीच आहे ज्याला मी जिच्यामुळे पिक्चर लिहिला ना तर मी त्यावेळेला लिहिलं करू हिचं कोणी नाव बदललं तर पण तिला आज बघतो ना तर मी म्हणतो कोणी डेरिंग करून दाखवायची तिच्याकडे नाव बदल म्हणजे मला काहीच करायला लागणार नाही इतकी स्ट्रॉंग आहे ती म्हणजे आमची सई स्ट्रॉंग आहे गौरी स्ट्रॉंग आहे अँड आय आय सी टू दॅट डेअर स्ट्रॉंग कधीच कुठे ऑन पार नाही ते जरा सरसच पाहिजे तुम्ही पुरुषांपेक्षा पण आता तुम्ही मुलांविषयी म्हणालात म्हणून पण सत्या मला खूप शांत सॉफ्ट वाटत ना खूप गुड बॉय आहे तो म्हणजे मला कधीतरी वाटत ना तो आजकालच्या सोसायटीत ना तो मिसफिट आहे इज अ गुड गाय त्याला वाईट कोणाच हे करत नाही त्याला काही झालं तर तो इमोशनल होतो आणि तो भयंकरच म्हणजे तो साधा आहे साधा आहे आणि त्याचा थोडस आधी थो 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 शाळेत त्यात एक एडी एच डी आहे त्याला त्यामुळे त्या त्याला काय म्हणतात त्याला शिकण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम यायचा एडीएचडी असल्यामुळे ते पण तो खूपच भोळा मला तर कधी कधी हे वाटतं की ना इज नॉट अ सोल होल हर्ट एनिबडी ठरवून चिडला की खूप चिडतो तुम्ही कधी म्हणता असं कसं काय तुम्ही कसं आहे नाही नाही तसं तर इमोशनल आहे ते मी कधीच त्याला म्हणजे आर तू आहेस तसा मला आवडत असतो म्हणजे जसं आहेच तसा तो तसंच राहा